काय करतोय तू इथे बसून? 1000 रुपयाची? कोण घेईन बो 1000 रुपयाला एवढी महाग गाडी? दरवाजा उघडून द्या हो. शिवम, ही गाडी घे, ही दे मला विकत. ही कितीची आहे? ही 100 रुपयाची आहे का? कोणती 100 रुपयाची? ती 100 रुपयाची. आणि 10 रुपयाची कोणती आहे? आणि 5 रुपयाची कोणती आहे? आणि 2 रुपयाची? 1 रुपयाची? आणि फ्रीवाली कोणती आहे? फ्रीवाली. हां, दे मग फ्रीवाली गाडी देऊन दे मला. कशाची गाडी ती? माती भरायची. देतो का मग? कोणा कोणाला देशील मग गाडी? नमस्कार, जय खानदेश. आम्ही लावलाय गाड्यांचा स्टॉल. कोणाकोणाला घ्यायच्या आहे गाड्या, येऊ शकता घ्यायला. जे नवीन सबस्क्रायबर आमच्यासोबत जुडतील त्यांनी आमचे आधीचे व्हिडिओ नक्की बघा. भरपूर सारे व्हिडिओ आहेत शिवमचे. लाईक करण्यासारखे तर नक्कीच आहेत. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तुझी शेंडी कुठे गेली पण? आ? तुझी शेंडी कुठे गेली? हसत पण नाही. <laughs> चाक नको काढू त्याचं, खराब होऊन जाईल ती. तुटू नको ना रे. आज तू कुठे जाणार आहे मग आज? आईस्क्रीम खायला? जोडलं का? सगळ्यांचा चहा पाणी झाला का? आमचा पण चहा पाणी झाला. शिवम, शिवम, तू चहा पिला का? शिवम, चहा पिला का तू? शिवम, आणि मी जोडून देते, आण.
शिवम सोबत कोणाकोणाला बोलावंसं वाटतंय, मेसेज करा, कमेंट करा कृपया. शिवम.
काय?
ये बघ, मी काय आणते तुला.
मम्मा, मी जेवते ना.
बोलिले अरे बो शिवम सोबत कोणले कोणले बोल नाही तर.
त्या बघ.
शिवमले अहिराणी समजत नाही, पण मग मला बोलता बी येस आणि समजत बी. आपली बोली भाषाच येते अहिराणी. हो य जय खानदेश तरी कमेंट करा मग.
पिवळा पोटी आली मम्मा, पिवळा पोटी.
का ग पिऊ, काय फोडते फोडते तू तिकडे? शिवम.
माहिती.
तुझं टकलू फ्रेंड कुठे गेला रे? ओ शिवम, काय पेज फाडते ग तू?
पैसे बनवते ना.
रिकामी.
माझ्या आधीचं पेज.
ओरिजिनल पैसे आण, ते कागदाचे पैसे काय करते?
तिला कुठं नाव
नको कुटू नको तिला, रडीन ती. पप्पा जाऊ तुझं नाव सांगून देईल बरं.
मी सांगून देईन नाव, तुझं नाव.
कोणाचं नाव?
तुझं.
माझं का बर?
पप्पा बनवून देईन.
इकडे आण ग ते पैसे. इकडे बस, ते आणते, बस खाली. जाऊ नाही, जाऊ नाही, जाऊ नाही, जाऊ नाही. इकडे या.
दीदी काय करते?
पैसे बनवले ती.
दीदी काय करते? पैसे बनवते. मग कोणाचे पेन?
माझ्याकडे कशाला देते तू?
मम्मा, हे बघ कोणतं पेन.
दाखव, दाखव, दाखव.
हे बघ.
हो ग बाई.
कोणतं पेन आहे?
काय माहिती, पप्पाने आणला असेल.
अरे, शेवटचा पेन येतो.
कशाचा?
अरे, शेवटचा पेन.
ओय, भिंतीवर नाही लिहायचा. अजिबात लिहायचं नाही हं. टकलू, इकडे दाखव तू टकली कशी चमकते पाय उन्हामध्ये. <laughs> इकडे दाखव तुझ्या कपड्यांवर. हा कोण आहे? पोलीस? काय नाव आहे त्याचं? <gasps> तू लिहू नको. इकडे आण ग पिऊ तो पेन. इकडे या तुम्ही दोघं. पैसे तयार झाले शिवम, इकडे.
झाले पैसे.
जा ना रे. जा म्हटलं.
शिवम, ते गाणं कसं म्हणत होता तू? चली चली चली. अय शिवम, ते गाणं कसं म्हणत होता तू? ते गाणं म्हण पहिले, चली चली तेरी राह चली. कसं म्हणत होता तू? जाऊ दे मग, तू बोलत नाही आहे ना हे. हां, पुढे.
पाणी बली.
पाणी बली.
क्या मस्त.
जिओ रे बाहुबली.
पाणी बली.
बस खाली बस.
गाडी घ्या, गाडी घ्या, गाडी घ्या. शिकू, त्याच्यावर काय नको करू बरं. पहिले पैसे दे.
शिवम, तू ना सांगे कोणीच बोली नाही राय ना भाऊ, जाऊ दे, काय खरं नाही. दे ग एक त्याला, एक पेज दे ना.
पेज का?
हा, एक पैसा दे त्याले.
दे.
फेकू नको ग बाई.
100 रुपीज दे.
तुझं नाव लिहिता येतं का तुला? काय नाव आहे तुझं? शिवम, तुझं नाव काय आहे?
अरे, पैसा दे रे. पैसा नाही पाहिजे.
नाही, असं पैशांचं नाव नाही काढायचं घरी. कुठून देईन पैसे तो?
<laughs>
काही बी पैसे, पैसे दे मग.
ते त्याच्याकडे पैसे नाही का बाई?
नाही आहे पैसे. तो काय नोकरीला जातो का?
शिवम, बोलतोय का?
बोलतोय ना.
काय बोलतोय?
येतोय ना, येतोय मी.
काय नाव आहे तुझं?
पोलीस बनतोय त्या पोलीस.
पोलीस बनतोय तू? पोलीस बनतोय का तू?
नाही ग मम्मा, हे पोलीस बनतोय ना, हे पोलीस. म्हणून घेतलं. मग झालं.
झालं? दाखव, दाखव.
मागे.
आणि काय सकाळ आवाज आज?
बाय कर शिवम, बाय शिवम.
गाडी घ्या, गाडी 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 गाडी, 19 लाखाची गाडी. टान टान.